अकरा रुपये, अकरा वीस रुपये, वीस वीस रुपये, वीस एकवीस रुपये, एकवीस बावीस रुपये, बावीस तेवीस रुपये, तेवीस चोवीस रुपये, चोवीस चोवीस रुपये, चोवीस पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस पंचवीस रुपये का. अडतीस, अडतीस चाळीस, चाळीस एक्केचाळीस बेचाळीस, बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस, पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस एकोणपन्नास, पन्नास, पन्नास एकावन्न, एकावन्न बावन्न त्रेपन्न, त्रेपन्न चोपन्न, चोपन्न चोपन्न पंचावन्न, पंचावन्न छप्पन, छप्पन सत्तावन्न, सत्तावन्न अठ्ठावन्न, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये,
जाऊ दे.
अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न अठ्ठावन्न रुपये का. एकाहत्तर बहात्तर रुपये, बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर शहात्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी रुपये, ऐंशी एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये,
सत्तर चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये का. पंचावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, छप्पन सत्तावन्न रुपये, सत्तावन्न अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न एकोणसाठ रुपये, साठ रुपये, साठ एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट त्रेसष्ट रुपये का रुपये, अडुसष्ट सत्तर रुपये, सत्तर सत्तर रुपये, सत्तर एकाहत्तर बहात्तर रुपये, बहात्तर त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर शहात्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी रुपये, एकोणऐंशी ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी ब्याऐंशी रुपये का.
जोर से बोल जरा.
ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव रुपये, शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव शंभर रुपये, शंभर एक रुपये, एकशे एक रुपये, एकशे दोन रुपये, एकशे तीन रुपये, एकशे तीन रुपये, एकशे तीन रुपये, एकशे तीन रुपये का. पंचाश सेहेचाळीस सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न पंचावन्न पंचावन्न छप्पन छप्पन सत्तावन्न सत्तावन्न अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न एकोणसाठ रुपये, एकोणसाठ साठ रुपये, साठ एकसष्ट रुपये, एकसष्ट बासष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट बासष्ट रुपये का. सत्तर एकाहत्तर सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर ऐंशी रुपये, ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये का रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, एकशे दोन रुपये, एकशे तीन रुपये, एकशे तीन रुपये, एकशे तीन चार रुपये, चार पाच रुपये, एकशे पाच रुपये. टाटा बोलत नऊ झाले. दहा बारा रुपये, बारा पंधरा रुपये, पंधरा सोळा वीस रुपये, वीस पंचवीस रुपये, पंचवीस तीस रुपये, तीस पस्तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस बेचाळीस रुपये का. हे राजाली बोलो सिंगल लाईन.
पंचवीस रुपये, पंचवीस, सव्वीस.
एक डिब्बा में यहाँ इतना दागी, इतना फरे वहाँ एक आध जन चलाए लगे चलाए दिए नहीं। तो इतना दागी कौने पैकार का दे दी। और ये देखो, ये दागी। एक।